नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. एथ वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेवीती तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक एकशे अठ्ठावन्न. गीतेचा तिसरा अध्याय हा कर्माचं महत्त्व सांगणारा आहे. या कर्मालाच लौकिक व्यवहाराच्या संदर्भात गीतेत स्वधर्म म्हटला आहे. आजच्या भाषेत त्याचा अर्थ ज्याचं त्याचं कर्तव्य. ज्ञानदेवांनी हा विचार गीते इतक्याच समर्थपणानं उचलून धरला आहे. कर्तव्य करावं असं जरी म्हटलं तरी त्या त्या माणसाचं निरनिराळ्या वेळचं कर्तव्य काय या प्रश्नाचं उत्तर देणं सोपं जात नाही. एखादा गुंतागुंतीचा प्रश्न उत्पन्न झाला म्हणजे आपण काय करावं हे सामान्य माणसाला समजेनासं होतं. शास्त्र ग्रंथाचं वाचन केलं तरी त्यांच्या आधारानं योग्य तो निर्णय घेण्या इतकी विचारशक्ती सगळ्यांनाच असतेच असं नाही. महाभारतात धर्माचं स्वरूप सांगताना व्यासांनी एका ठिकाणी म्हटलं आहे, इथे तर्काचा काही उपयोग होत नाही. प्रत्येक ग्रंथ काही वेगळं सांगतो आणि एकही ऋषी असा नाही की ज्याचं वचन शंभर टक्के प्रमाण मानावं. असं का होतं? तर व्यास म्हणतात की या धर्माचं तत्व फार सूक्ष्म आणि गहन आहे. गीतेतही कर्माच्या बाबतीत अशा अर्थाचा एक उल्लेख आला आहे. यातून मार्ग काय? तर थोर माणसं ज्या मार्गानं गेली त्या मार्गानं आपण जावं, हाच एक उपाय आहे. महाजन या व्यासांच्या शब्दाऐवजी श्रेष्ठ पुरुष असे शब्द घालून भगवंतांनी इथे असं म्हटलं आहे की श्रेष्ठ व्यक्ती जशा वागतात तसं त्यांचं अनुकरण इतर लोक करतात. हेच सांगताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, या जगात वडीलधारी माणसं जे काही करतात त्याला धर्म नाव दिलं जातं आणि सारी सामान्य माणसं त्याप्रमाणे वागतात. वडील याचा अर्थ ज्ञानी किंवा अधिकारी असा आहे आणि धर्म म्हणजे जपजाप्य किंवा पूजा अर्चा नव्हे, तर ज्याचं त्याचं कर्तव्य कर्म हा अर्थ आहे. ज्ञानदेवांचं सांगणं असं की समाजातली थोर माणसं जशी वागतात त्याप्रमाणे सर्वसामान्य मनुष्य वागत असतो. हे सांगताना समाजात जे कोणी असे थोर मानले जातात त्यांच्यावर काय जबाबदारी असते तेही ज्ञानदेवांनी जाता जाता सुचवलं आहे.